नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका विषयावर असा विषय घेणार आहोत, त्या विषयावर बऱ्याचशा आपल्या लोकांचे कन्फ्युजन आहे आणि त्यासाठी मी बराच अभ्यास केलेला आहे. आता वकिली व्यवसायामध्ये जेव्हा मला नोटरीचं लायसन भेटलं तेव्हापासून मी नोटरी या विषयावर बरंच सर्च केलं आहे, अभ्यास केलेला आहे आणि त्यातून मला बरेचसे चान्स भेटले. मित्रांनो, नोटरीचा खूप चांगल्या प्रकारचा हा अभ्यास आहे. बगर अभ्यासाची नोटरी आपल्याला करता येत नाही. जेव्हा केव्हा तुम्ही नोटरी अधिकारी होता, एक जबाबदार अधिकारी होता, जबाबदार अधिकारी नोटरीच्या माध्यमातून जनतेची सेवा करतो आणि सेवा करत असताना तुम्हाला त्यातून नाममात्र मोबदला सुद्धा भेटतो. त्या मोबदल्याच्या माध्यमातून तुम्ही जनतेची सेवा करत असता. तर सरकारने ज्या पद्धतीने तुम्हाला लायसन दिलेलं आहे त्या लायसनच्या माध्यमातून आता तुमचा जो क्रायटेरिया कंप्लीट होतो म्हणून तुम्ही लायसन भेटलेलं आहे. आता ज्या ज्या पद्धतीनं जेव्हा तुम्हाला लायसन भेटलं त्या त्या पद्धतीने तुम्हाला ते काम करायचं आहे. प्रत्येकजण हुशार आहे, प्रत्येकजण जबाबदार आहे आणि वकील म्हटल्यानंतर वकिलाला खूप चांगल्या प्रकारची प्रॅक्टिस केल्याशिवाय पर्याय नाही. प्रॅक्टिस म्हणजे काय, तर नक्कीच तुम्ही तुमचे जो विषय आहे त्या विषयावर तुम्हाला गांभीर्यानं लक्ष द्यावं लागतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला नागरिकांना न्याय मिळवून द्यायचा असतो. आता वकिली व्यवसाय करत असताना मला जेव्हा नोटरी भेटली आणि सुरुवातीची ज्या माझा वेळ होता तर खरंच कितीही तुम्ही हुशार असला तरी तुम्हाला सुरुवातीला ते सगळं फेस करावं लागतं. मग ज्या ज्या पद्धतीनं जे सिनियर ॲडव्होकेट होते त्यांनी मला बरीच माहिती दिली. त्या माहितीच्या माध्यमातून मी नोटरीचा जो व्यवसाय आहे त्याला चांगल्या प्रकारे गेटअप दिलं. मग जोपर्यंत तुमच्यासमोर डॉक्युमेंट येत नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाही कोणतं डॉक्युमेंट कशा पद्धतीचं आहे आणि ते कसं तुम्हाला करायचं आहे. साधारणतः बरेचसे विषय आहेत. हा विषय जो आहे जनरल जनतेसाठी सुद्धा आहे आणि वकिलांसुद्धा साठी. जे नवीन वकील आहे, जे नवीन नोटरी वकील झालेले आहे किंवा नवीन प्रॅक्टिसमध्ये आलेले जनरल वकील आहे, या सर्व लोकांसाठी आहे की प्रॅक्टिस करताना आपलं काम आपल्या मेहनतीनं, आपल्या कष्टानं करायचं असतं. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कष्ट आहे. आता लॉ झाल्यानंतर तुम्हाला जेवढे विषय असतात त्या विषयाच्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. पण आज आपला नोटरीचा विषय आहे, नोटरीबद्दल जास्त बोलू तर नोटरी जेव्हा भेटली आणि जेव्हा नोटरीचे डॉक्युमेंट समोर यायला लागले, सुरुवातीला तर ते कळतच नव्हते कसं करायचे, काय करायचे. परंतु जेव्हा आपण डॉक्युमेंट बघतो, चालतो, त्याला वाचतो, वाचल्यानंतर लक्षात येत काय काय पॉईंट आहे ते कोणते पॉईंट करायला पाहिजे. तर हे सगळं करत असताना विविध प्रकारचे डॉक्युमेंट यायचे, बँकेचे फायनान्सचे डॉक्युमेंट यायचे, बरेचसे जे दुसरे वेगवेगळ्या प्रकारचे काइंड्स ऑफ डॉक्युमेंट यायचे, त्या डॉक्युमेंटला नोटरी करून द्यायची असते, तिथं आपल्याला कशा प्रकारे मेंटेन करता येतं. तर नोटरी अधिकारी म्हणजे आता नोटरी ॲक्टनुसार जे नोटरी ॲक्टमध्ये जे रूल्स रेग्युलेशन आहे त्या माध्यमातूनच तुम्हाला हे सगळं करावं. कारण की आज मी सहज हा विषय घेतलेला आहे, कारण की हा विषय 2, 3, 4 टप्प्यात होणार आहे. कारण की नोटरी विषय इतका साधा नाही आहे, सहज एका एका याच्यात मी तुम्हाला सांगू शकणार नाही, तर याला वेगवेगळ्या विषयात मी तुम्हाला घेणार, वेगवेगळ्या टप्प्यात घेणार आहे. तर मग यामध्ये तुम्हाला कोणता विषय कसा आहे आणि त्याला कशा प्रकारच्या नोटऱ्या करायच्या आहे, मग त्याच्यामध्ये काय काय लागतं. तर तुमचे सुरुवातीचे जे आहे की तुम्ही जेव्हा तुमच्याकडे क्लायंट येतो, तो क्लायंट काय घेऊन येईल तुम्हाला माहीत नसतं. ते आल्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट बघितले, डॉक्युमेंट बघितल्यानंतर जे दोन्ही लोक असतात, दोन पार्टी असतात, साक्षीदार असतात, जे त्याच्यामध्ये सामील लोक आहेत त्या सामील लोकांच्या माध्यमातून ती नोटरी होती. सर्व लोक समोर येतात, सर्व लोक आपल्या समोर सही करतात. सह्या केल्यानंतर ते त्याला आपण डॉक्युमेंट म्हणजे तिकीट लावून नोंद करून आणि प्रत्येक पेजवर शिक्का मारून आणि लास्टला आपण त्याच्यावर आपल्या पद्धतीनं सही आपण शिक्का मारून त्याच्यावर सही करून मग बिफोर मी, अटेस्टेड बाय मी, अशा प्रकारचे आपण ते डॉक्युमेंट बनवतो. तर ते जेव्हा बनवतो तर त्या डॉक्युमेंटला कुठेतरी वेटेज येतं. आता त्याच्या काही मर्यादा आहे. आता काही लोक म्हणतात की नोटरी चालत नाही, काही लोक म्हणतात चालतात, पण हा प्रॅक्टिसचा विषय, लॉ हा एक असा पॉईंट आहे, त्यातून तुम्हाला ज्या पद्धतीने मार्ग काढता येईल त्या पद्धतीने मार्ग निघतो. मग मार्ग काढण्यासाठी तुम्हाला तशा पद्धतीने त्याची रचना करावी लागते, तशा प्रकारचे सगळे पॉईंट घ्यावे लागते, तशा प्रकारचे ते सगळं ठेवलं तरच तुम्हाला एंडिंगपर्यंत पोहोचवायचं असतं. म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं ते डॉक्युमेंट बनवणार आहात, तर तुम्ही नोटरी अधिकारी आहात, मध्यस्थी अधिकारी आहात, तुमच्या समोर ते होतं, तुमच्या समोर जेव्हा डॉक्युमेंट येतं तुम्ही वाचून आणि तुमच्या समोर ते झालं असं नोंद करून त्यांना देता. मग यामध्ये त्या डॉक्युमेंटमध्ये काय कंटेंट्स होते, ते कंटेंट्स कशा प्रकारचे होते, ते उद्या कशा प्रकारचे त्यांनी केलं आणि ते त्यांनी मेंटेन झालं का, ते त्यांचा विषय असला, झालं तर झालं, नाही झालं तर तो त्यांचा विषय. आपण काय आहे ते समोर आले म्हणून करून दिलं. मग अशा टायमाला काय होतं की त्यांच्यामध्ये जो काही पैशाचा घेवाणदेवांचा वाद असेल किंवा त्यांचा जो करार असेल, कॉन्ट्रॅक्ट असेल, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांचे कॉन्ट्रॅक्ट तो त्यांचा फेल झाला असेल, त्यांनी पूर्ण केलेला नसेल, मग ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट झाला. ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट म्हणून ते काय करतात, जर काही गोष्टी कोर्टात जातात, काही गोष्टी पोलीस स्टेशनपर्यंत जातात. पोलीस स्टेशनमध्ये गेला की ते पोलीस स्टेशनमध्ये सांगता की बा आम्ही यांना एवढे एवढे लाख दिले होते आणि एवढ्या लाखात आम्ही हे घर घेतलं होतं, आमचा असा असा करारनामा झाला होता आणि या करारनाम्यातून आम्ही अशा अशा प्रकारे यांच्या संग व्यवहार कंप्लीट झाला, त्या प्रकारची आमची नोटरी आहे. परंतु आता हे माणूस ना तो पैसे घेतले पण तो आम्हाला तो ताबा देत नाही किंवा ते कुठेतरी तो आम्हाला टाळू लागलेला आहे, मग आमचे पैसे गेलेले आणि हा पैसे घेऊन बसलेला आहे पण देऊ लागलेला नाही, मग याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मग अशा टायमाला तुमच्यावर जेव्हा त्या त्या डॉक्युमेंट बघितलं तर की काय तुमच्याकडे प्रूफ, तर मग हे आम्ही नोटरी केलेली, यातून पैसे दिलेले. मग अशा परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशनला जेव्हा गुन्हा दाखल होतो, तर गुन्हा दाखल झाल्यानंतर की त्याच्यात खरंच त्यांचा काही झालेलं आहे का नाही झालेले का, पोलीस तपास करता कोर्टामध्ये पाठवतात. आमचा रोल काय कोर्टात, जेव्हा केव्हा आमचा रोल येईल तेव्हा कोर्टात आम्हाला त्या डॉक्युमेंटच्या संदर्भात बयान द्यायचं असतं. मग जे डॉक्युमेंटचे आपण जे कंटेंट्स आहे ज्या पद्धतीने आपण केलेलं आहे त्या पद्धतीने ते तुम्हाला सांगणं आहे. याच्यात कुठल्या प्रकारच्या भीती व डचकण्याचा काही भागच नाही आला. मग यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही केलेले डॉक्युमेंट हे काळजीपूर्वक करणं आहे. आलेले दोन्ही पार्ट्या समोर करायच्या, दोन्ही पार्ट्या सह्या घ्यायच्या, साक्षरांच्या सह्या घ्यायच्या, व्यवस्थित डॉक्युमेंट नोंद करून घ्यायचं, नोंद करून सर त्यांना त्यांचं डॉक्युमेंट द्यायचं. पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आमचा काही रोल नाही आहे. कोर्टामध्ये आमचा फक्त बयान द्यायचा रोल आहे. जे काही प्रश्न दिलेले आहे विचारले वकिलांनी, त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला द्यायचं आहे. आणि आमची क्रॉस झाली की आम्हाला तिथून आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही एक जबाबदार व्यक्ती आहोत, वकील आहोत, नोटरी वकील आहोत, नोटरी अधिकारी या नात्यानं एक आम्हाला नोटरी करून देण्याचे जे पॉवर भेटले ते पॉवरचा पुरेपूर आम्हाला अभ्यास करूनच ते काम करावं लागणार आहे. मग नोटरी ॲक्टच्या माध्यमातून तुम्हाला नोटरी ॲक्ट आणि नोटरी रूल्स, 1992 नोटरी ॲक्ट जो आहे त्यानुसार तुम्हाला सगळे तो जो त्याचे नियम ॲक्टचे जे फॉलो करणं आहे आणि जे 1956 जे आहे नोटरी रूल्स त्याचे तुम्हाला सगळे रूल्स फॉलो करणं आहे. म्हणजे तुम्ही जर कधी चांगल्या प्रकारचे ते वाचन केलं, मग त्यामध्ये काय दिलेलं आहे की बा तुमचे शिक्के कसे बनवायचे, मग तुमचं रजिस्टर कसं मेंटेन करायचं, रूल्स आणि ॲक्ट दोघांमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे की यानुसार तुम्हाला नोटरी भेटली, असे असे तुम्ही काय होते म्हणून तुम्हाला नोटरी भेटली, आणि मग त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, तर कुठे कुठे कशा कशा प्रकारचं नोंदणी करायचं आहे, मग नोटरी सेलला तुमचं काय असतं, तुमच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करता त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कोर्टामध्ये तुम्हाला काय द्यायचं आहे, तुम्ही ज्या ठिकाणी आता तुम्हाला तिकीट लागतं, मग तिकीट तुम्ही घेणार आहे, मग ट्रेजरीला तुम्हाला नोंद करून द्यायची की बा माझं असं असं लोन करायचं नाही तिथं, तर ह्या सगळ्या प्रोसिजर नवीन लोकांनी केलेल्याच आहे, त्यात शंका नाही. मग आता याच्या पुढची प्रॅक्टिस काय आहे, तर याच्या पुढची प्रॅक्टिस अशी आहे की नोंद झाली, आपण ज्या कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतो त्या कोर्टात नोंद झाली, मग तुमचं डिस्ट्रिक्ट कोर्टा ठिकाणी तुमची जे नोंद होती डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या माध्यमातूनच तुम्हाला तुमचं रजिस्टर चेक केलं जातं, त्या रजिस्टरच्या माध्यमातून तुमची 5 वर्षाची जी रिडिंग प्रॅक्टिस असते नोटरी, त्या माध्यमातून तुमची ती कन्फर्म केली जाते. किंवा तुम्ही जर केलीच नाही आणि जर कधी डिस्ट्रिक्ट कोर्टानं तक्रार केली की असे असे जे नोटरी आहे त्यांचं कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट ते चेक झालेलं नाहीये, मग ते चेक का करत नाहीये, मग त्याला तशा प्रकारचं काही नाहीये का, तर तशा प्रकारचे ते तुमची तक्रार तरी करू शकता. म्हणून नोटरी जे आहे, जे त्याच्यामध्ये रूल्स आहे, जे ऍक्ट आहे त्यानुसार सेक्शननुसार तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तर मग म्हणून जेव्हा तुम्हाला तुमचं रजिस्टर ते बी चेक करून घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्ही कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये खालीवर डॉक्युमेंटमध्ये लिहिलेलं नसायला पाहिजे, चांगलं व्यवस्थित लिहिलं पाहिजे सर, जेणे की उद्या जेव्हा कोर्टात जासाल तर तेव्हा तुमचं डॉक्युमेंट तिथे व्यवस्थित दिसायला पाहिजे. तर नोटरीचा नियम काय आहे, बरेचसे जे शपथपत्र आहे, करारनामे आहे ते नोटरी समोर केले गेले पाहिजे. मग आता एक पहिले काय करायचं की बा तहसील कार्यालयासमोर, तहसीलदार समोर, नायब तहसीलदार समोर अफिडेविट करून द्यायचे. मग ते अफिडेविट आता चालत नाही का? ते चालतात, पण काय झालं की आता बाहेरच्या लोकांना अफिडेविट करायचे कुठे करतील, म्हणजे तो डॉक्युमेंट तहसीलच्या संदर्भात नाहीये, मग तहसीलदार ते डॉक्युमेंट करू नये बा, त्यांना स्पेशल वेगळं करून द्यायचं. म्हणून मग नोटरी ऍक्ट आहे, नोटरी ऍक्ट नुसार नोटरी अधिकारी आहे, नोटरी अधिकाऱ्याकडे तुम्ही करावं. मग तुमचे जर कधी जे कोर्ट किंवा तहसील किंवा एखादं सरकारी कार्यालय किंवा खाजगी कार्यालय याच्या व्यतिरिक्त तुम्हाला डॉक्युमेंट करायचंय, मग ते डॉक्युमेंट कुठे होईल तर नोटरीकडे होतं. म्हणून नोटरीमध्ये ते डॉक्युमेंट होतं, नोटरी व्यवस्थित, मग नोटरी अधिकारी त्या त्या नियमानुसार ते त्या त्या व्यवस्थितीनुसार ते नोटरी अधिकारी तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट बनवून देतो. मग नोटरीचा संबंध यासाठी असा आहे की नोटरी अधिकारी हा एक विद्वान व्यक्ती असतो, एक वकील असतो आणि त्या अभ्यासातूनच तो आपलं काम करत असतो. आता माझ्यासमोर आता ऍक्ट नाहीये, नाही तर बरेचसे ऍक्ट सांगून मी तुम्हाला बरेच आणखी एक तुमचे क्लिअर केले असते. पण मग आता जे नोटरी अधिकारी आहे त्यांना बरेचसे करावं लागते, परंतु जे सर्वसामान्य जनता जी आहे त्या जनतेला नोटरी जेव्हा करायची असती तर आपल्या आपल्या भागातील जे जे नोटरी आहे त्यांच्या सहभागातून, त्यांच्या मार्गदर्शनातून तुम्हाला नोटरी करावं लागणार आहे. डॉक्युमेंट तसं तयार करून घ्यावं लागणार आहे, कारण की पहिले डॉक्युमेंट तयार करून घेतलं नंतर नोटरीकडे गेले तर तुम्हाला त्या जे जे कंटेंट्स पाहिजे तशा प्रकारचे त्यात येत नाही, चांगले ड्राफ्टिंग होत नाही. म्हणून तुम्ही ज्या नोटरीकडे नोटरी करणार आहात चांगल्या प्रकारचं नोटरी त्याच्याकडे जाऊन त्यांना सगळ्या विषयी समजून सांगून त्यांच्या हाताने ड्राफ्टिंग करून मग नोटरी करायला पाहिजे, हा नियम आहे. तुम्हाला थोडंफार येत असेल तर नक्कीच तुमचं जे काय असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, नोटरीकडून नोटरी बी करून घेऊ शकता, नोटरी ड्राफ्टिंग बी करू शकता आणि केवळ नोटरी बी करू शकता. तर अशा प्रकारे नोटरीचे रूल्स रेग्युलेशन आहे. तर हे आता जनतेनं डचकाचं नाही, तुमचे जे बी काही बाहेरचे व्यवहार आहे ते बाहेरचे व्यवहार रजिस्टर ऑफिसच्या माध्यमातून होता किंवा मग नोटरीकडे होता. पण नोटरीकडे होताना थोडंफार तुम्हाला काळजीच घेणे, कारण की व्यवहार ज्या संग करणार आहे तो किती विश्वासास पात्र व्यक्ती आहे हे बी तुम्हाला पहिले ठरवून घ्यायचं आहे. कारण तो व्यक्ती विश्वासास पात्र नाहीये आणि तुम्ही तिथे त्यांच्याकडे विश्वास काम करताय आणि तो उद्या तो तुमच्या संग टिकेल का नाही टिकेल, डॉक्युमेंट हे तर नावाला असतं पण तो व्यक्तीची बी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. म्हणून सौ बकावर एक लिखा अशा प्रकारची जी का म्हणत आहे तर ती खरंच आहे की तुम्ही लिहून घेणं गरजेचं आहे. त्या आधारे तुम्हाला तुमचं जे बी आहे, मग तुम्ही प्लॉटची खरेदी करता किंवा तुम्ही एखाद्या घराची खरेदी करता किंवा तुम्ही एखाद्या गाडीची खरेदी करता, तर मग हे सगळे जे व्यवहार झाल्यानंतर तुम्हाला विधिवत जे सरकारी ऑफिस आहे ते जाऊन पण ते करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जर कधी एखादी नोटरी केली, ती नोटरी तात्काळपुरतं तुम्हाला ती नोटरी असेल, पण ती जर तुम्हाला इसर पावती करायची तर तुम्ही रजिस्ट्री ऑफिसला जाऊन ती इसर विधिवत करून घ्यायला पाहिजे.
आणि तुम्ही त्यांचा तुमचा करारनामा झाला, खरेदी खत झालं तर खरेदी खत तुम्ही जरी इकडे नोटरीकडे करारनामा म्हणून केलं असेल तर ते लगेच तुमचं रजिस्ट्री ऑफिसला जाऊन खरेदी खत करून घ्यायचं. म्हणजे विधिवत डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला ते रजिस्ट्री ऑफिसच्या माध्यमातून करावं लागणार आहे. आणि बरेचसे जे शपथपत्र आहे, म्हणजे हे जे शपथपत्र आहे, हे शपथपत्र तुम्हाला कशा कशा पद्धती कुठे कुठे द्यायचे असतात तर ते तुम्ही नोटरीकडे करू शकता. कोर्टात देताना बी तुम्हाला नोटरीकडे करावं लागतं, बाहेर बी तुम्हाला बऱ्याचशा ऑफिसला द्यायचं तर नोटरीकडून करावं लागतंय की जेणेकरून ते डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांची जी कसं आहे, बऱ्याच टायमाला तुम्ही सर्वसामान्य कागदातून बी करू शकता, परंतु काही काही ठिकाणी जे रूल्स रेग्युलेशन आहे की उद्या काही जास्त एखाद्यानं खोटी नाटी माहिती देऊ नये आणि त्या खोटी नाटी माहितीच्या माध्यमातून सरकारची व कोणाची काही जास्त फसवणूक झाली नाही पाहिजे, या माध्यमातून त्या नोटरीच्या माध्यमातून डॉक्युमेंट दिले जातात. तर बरेचसे जे विषय जनरल नागरिकांना माझी विनंती आहे की बा तुम्ही शक्यतो तुमचा जो व्यवहार होईल तो व्यवहार नोटरीकडे नोंदणी करून नोटरी करूनच तो व्यवहार कंप्लीट करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवहाराला गेटअप येईल, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सहकार्य भेटेल आणि त्या सहकार्याच्या भूमिकेतून तुम्हाला त्या चांगलं करता येईल. नसता काय होतं की वरच्यावर केलं, चार लोक साक्षीदार आहे, साक्षीदार लोक तुम्हाला त्या टायमाला काय लिहिलं नसतं, होते बा होते. आजकाल आतापर्यंत जो आहे बराचसा विषय तुमचा वरलावर चालायचा आणि आज बी बरेच वरल्यावर चालतो, परंतु माझं म्हणणं असं आहे की डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून तुम्हाला ते करावं लागणार आहे. मग तुमचे बरेचसे व्यवहार होता, मग शेतीचे व्यवहार होता, तुम्ही तुमचे जे घर आहे ते भाडेतत्वावर द्यावं लागतं, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला बऱ्याच गोष्टीला सामोरे जावं लागतं. मग बरेचसे तुमचे ऑफिशियल आहे, मग तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एखादा अफिडेविट द्यायचा असेल किंवा तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये एखादा अफिडेविट द्यायचा असेल किंवा तुम्हाला एखाद्या सरकारी दुसऱ्या कार्यालयामध्ये जे विविध कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये काही डॉक्युमेंट द्यायचं असलं तर मग त्या ठिकाणी तुम्हाला नोटरी नोंदणी करून घेऊन तुमचं जे आहे डॉक्युमेंट तिथे मागवलं जातं. कारण की विधिवत पद्धतीनं तुम्हाला काही करायचं असेल तर मग नोटरी अधिकारी हा तुमचा एक जबाबदार अधिकारी आहे आणि तो जबाबदार अधिकारी तुम्हाला चांगल्या प्रकारचं व्यवस्थित करून देऊ शकतो. म्हणून नोटरी डॉक्युमेंटला खूप महत्व आहे. नोटरी डॉक्युमेंट तुम्ही करून घ्यायचं, नोटरी अधिकाऱ्याकडून करून घ्यायचं. त्यासाठी तुम्हाला नोटरी वकील जो आहे, नोटरी अधिकारी त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागतं. तर बरीचशी माहिती अजून आपण पुढच्या एखाद्या येणाऱ्या एपिसोडमध्ये नोटरीच्या बाबतीत बरीचशी माहिती मी तुम्हाला देणार आहोत. मित्रांनो, जो अनुभव मला आलेला आहे नोटरीबद्दल त्या त्या अनुभवाचा मी तुम्हाला 100% फायदा करून देईल. म्हणून नोटरी करत असताना थोडी आपल्याला जी दक्षता घ्यायची ती ती घेत राहायची. जय हिंद, जय महाराष्ट्र.